Pravara footwear Sangamner आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर 30% डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर 10% सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं तसेच सगळे सोयरे यांचा यामध्ये समावेश व्हावा या प्रमुख मागणीसाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेत. उपोषणाच्या 5व्या दिवशी त्यांची प्रकृती खालावली आहे. त्यामुळे या उपोषणाची दखल घ्यावी तसेच या उपोषणाला पाठिंबा म्हणून राहुरी तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं मंगळवारी 12 जूनला तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिलं गेलं. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत बिघडत चालली आहे, त्यामुळे शासनानं लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा मराठा समाज रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल असाही इशारा दिला गेला.
एक वर्षापासून जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत आहे. दोन वेळेस त्यांनी पुरेपूर 18 ते 19 दिवस आमरण उपोषण केलेला. त्यावेळेस सुद्धा त्यांची परिस्थिती खूप खालावलेली होती. त्यामध्ये सरकारने त्यावेळेसही लक्ष दिलं नाही, खोटे आश्वासन देऊन उपोषण सोडण्यास भाग पाडलं. पुन्हा एक वर्षानंतर आत्तामध्ये मुंबईला बोलून घेऊन त्यांनी खोटा शब्द देऊन या मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे आणि त्यानंतर सगळे सोयऱ्याचा GR देतो असं बोलले, तो काय दिलेला नाही. आणि म्हणून जरांगे पाटील आता उपोषणाला जे बसलेले आहे, सगळ्या सोयऱ्याचं आरक्षण मिळावं म्हणून बसलेले आहेत.
गेली 5 दिवसापासून मनोजदादा जरांगे हे उपोषण करत आहेत. त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे आणि वेळ जर आली तर त्यांच्या जीवाचं काही पण बरं वाईट होऊ शकतं. पण ह्या सरकारने खोटे आश्वासनं देऊन मराठा समाजाची व मनोजदादा जरांगेंची घोर फसवणूक केलेली आहे आणि आमचं आंदोलन मागे घेण्यास भाग पाडलेलं आहे. मराठा संयमी तितकाच आहे आणि जाल पण तितकाच आहे. आता या आंदोलनामध्ये आम्ही आता दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. येत्या 2 दिवसात जर सरकारने कुठल्या प्रकारची जर दखल घेतली नाही मनोजदादा जरांगे व सकल मराठा समाजाच्या आंदोलनाची, तर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज हा रस्त्यावर उतरून या सरकारला सळोकी पळोकी करून ठेवल्याशिवाय राहणार नाही.
या निवेदनावर छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानचे संस्थापक राजूभाऊ शेटे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवी मोरे, मधुकर घाडगे, विनायक बोठे, सुभाष जुंधरे, संदीप आढाव, राजेंद्र खोजे, राहुल तमनर, दत्तात्रय म्हसे, अनिल पेरणे, कैलास पवार, अमोल कल्हापुरे यांसह समाजबांधवांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.